सकाळी चाललेलो क्लासला, म्हणलं जाता जाता आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घेऊन जाऊया. लाडक्या बाप्पाचं दर्शन घेतलं, कार्यकर्त्याचं म्हणलं येतो माघारी. तेवढ्यात स्टॉपवर विक्रम भेटला. आलो संघाच्या गाडीत बसून तळमावल्याला. दादांना thank you म्हटलं आणि आलो क्लासमध्ये. क्लासमध्ये आलो तर गर्दी ढीग होती. आपल्याला सेपरेट बसवलं मग विषय आहे का. नंतर व्हिडिओ ती बघून घेतलं, क्लास कंप्लीट केला आणि आलो खाली. खाली आलो तळमावल्यात एवढी गर्दी होती की नाही आज, विषय आहे का. गणपती असल्यामुळं गर्दी जाम होती. तिथनं आलो बोवानभर डेबेडीत. डेबेडीत घ्यायचं होतं गौरीचं मुखवटं. मुखवटं काय पसंत पडलं नाही. तिथनं वरती आलो, आपल्याला घ्यायचा होता हार गणपतीला. हार आणि तीन घेतलं, नंतर चहा पिऊन घेतला. विषय आहे का. तोपर्यंत इकडं बुवाने पेमेंट केलं. तिथनं घरी आलो. घरी आलो तर म्हणलं चला हराळी घेऊन येऊया. रानात आलो तर आपल्या आधीच कोणतरी नंबर लावलेला. आपलंच कार्यकर्तं होतं, विनय आणि भैया. शातीर राहायचं म्हटलं, माझ्या आधीच नंबर लावलायसा. हराळीन ती रानातच नीट करून घेतली आणि निघालो घरी. दिवस मावळत चाललेला. रानातनं घरी आलो. ही बघा आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती, घरातली मूर्ती आहे. विषय आहे का. तर तुम्हाला पण घरातली मूर्ती दाखवूया. तोपर्यंत हे दोघं म्हणाले तर आमचा पण व्हिडिओ काढ.
हाड आप्पाचा नाही, आप्पाचा विषय लय हार्ड.
नंतर आलो मंडळात, सगळे कार्यकर्ते ते मिळून आरती करून घेतली. आपला बाप्पा येण्याआधी जे कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले त्याचं पण नक्कीच मिळाले. विषय आहे का.